आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
जिंतूर शहरातल्या अण्णाभाऊ साठे चौकामध्ये रस्त्याच्या मधोमध एक भला मोठा खड्डा पडला असून हा खड्डा बुजवण्यासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून विविध सामाजिक संघटनांनी अनेक वेळा निवेदनं दिली, आंदोलनं देखील केली, तरीही संबंधितांनी त्याकडे कानाडोळा केला. या निषेधार्थ आज 20 जुलै रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमाराला शहरातील तरुणांनी एकत्र येत अण्णाभाऊ साठे पुतळा परिसरात भीक मागो आंदोलन करत पदरमोड करून या खड्ड्यामध्ये मुरूम टाकून त्यामध्ये बेशर्माची झाडं लावून तो खड्डा बुजवत अनोखं असं आंदोलन केलंय. या आंदोलनानं संपूर्ण जिल्हावासियांचं लक्ष वेधून घेतलंय. आज दुपारी बालाजी शिंदे सोसकर, बाळासाहेब काजळे, गजानन वाघमारे, ॲडव्होकेट माधव दाभाडे, पिंटू रोकडे, परमेश्वर देशमुख, विठ्ठल काळे, रमेश डोंबे, अशोक भांबळे, उत्तम डोंबे, विजय देवकर, अनिल गाडेकर, शरद ठोंबरे, जुनेद मिर्झा, शेख अमन आदींनी एकत्र येत रस्त्यावरून येणाऱ्या व जाणाऱ्या वाहन चालकांकडे भीक मागो आंदोलन करत काही पैसे जमा केले व त्यानंतर पदरमोड करून या खड्ड्यामध्ये मुरूम टाकला व त्या मुरुमावर बेशर्माची झाडं लावून प्रशासनाचा जाहीर निषेध केला आहे. विधान परिषद सदस्यपदी निवड झाल्यानंतर आमदार राजेश विटेकर यांचं पहिल्यांदाच सोनपेठ नगरीत आगमनानिमित्त भव्य नागरी सत्काराचं आयोजन शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक सभागृहात करण्यात आलं. या सत्कार सोहळ्याला माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड, दशरथ सूर्यवंशी, उत्तम जाधव, रंगनाथ सोळंके, रमाकांत जहागीरदार, विठ्ठल सूर्यवंशी, मारुती रंजवे, अमर वडकर, गौतम हत्यांबिरे, संजय काबरा, सुहास काळे, श्रीकांत विटेकर, मदन विटेकर, रमाकांत राठोड, निलेश राठोड, दिगंबर भाडुळे, उस्मान कुरेशी, राम नवले, मदन भोसले, लक्ष्मीकांत देशमुख, रंगनाथ सोळंके यांच्यासह तालुक्यातील महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी राजेश विटेकर यांनी सरकारला उत्तर देत असताना आपण जनतेच्या प्रश्नाला प्राधान्य देत असून जिल्हाभरासह पाथरी विधानसभा व अन्य विधानसभा मतदारसंघांवर महायुतीचा आमदार कसा निवडून येईल यासाठी प्रयत्न करणार आहे. तर जिल्ह्याच्या विकासासाठी आपण जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचं देखील राजेश विटेकर यांनी यावेळी सांगितलं.
स्पष्ट आहे की महायुती ज्या पद्धतीनं विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये लढली आणि एकत्रित येऊन व्यवस्थित नियोजन करून 9 ना 9 सीट महायुतीनं जी निवडून आणलेले आहेत, त्याच धर्तीवर येणाऱ्या विधानसभेलाही महायुती अत्यंत त्याच पद्धतीनं काम करेल, तेवढंच नियोजन व्यवस्थित करेल आणि निश्चित या महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आणण्यामध्ये यशस्वी होतील.
दादा, अजित दादांना दिलेला शब्द पाडला, काय सांगाल अजित दादाबद्दल?
दादांबद्दल तर मी सुरुवातीपासून सांगतो, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. एकदा त्यांनी शब्द दिला ते पूर्णत्वास नेतात, हे संबंध महाराष्ट्राला माहित आहे. ती मागणी करणं त्यांच्या त्यांच्या स्वाभाविक आहे, त्यांना असं वाटतं, परंतु एकदा तालुक्याला आमदार मिळाल्यानंतर पुन्हा विधानसभेची उमेदवारी मिळणं हे इतकं सोपं नाही आहे. आम्ही महायुतीला जो काही उमेदवार मिळेल त्याचा आम्ही प्रामाणिकपणाने काम करून त्याला निवडून आणण्याची जिम्मेदारी ही माझ्यावर आहे आणि ती मी पूर्णत्वास नेईल.
Jijau ITI, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
पर्यावरण संवर्धनासाठी आणि आपल्याला श्वास घेण्यासाठी प्रत्येकानं किमान एक तरी झाड लावून त्याचं संवर्धन केलं पाहिजे. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी मतदारसंघात वृक्ष लागवड व संवर्धन अभियान सुरू केलं ते कौतुकास्पद असून सर्व परभणीकरांनी या अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन खासदार संजय जाधव यांनी केलं. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून वंदनीय बाळासाहेब ठाकरे वृक्ष लागवड व संवर्धन संकल्प अभियान परभणी विधानसभा मतदारसंघात राबवण्यात येणार असून या अभियानाची सुरुवात शहरातल्या कौस्तुभ मंगल कार्यालय परिसरात आज 20 जुलै रोजी खासदार संजय जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी doctor Omanwar, doctor Hanumant Bhosale, doctor Rajgopal Kalani, Pandharinath Ghule, doctor Ramesh Ahuja, doctor Mahendrakar, doctor Sanjay Bangale, Raosaheb Renge यांच्यासह शिवसेना, युवासेना चे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मागील अनेक वर्षापासून 1 नोव्हेंबर 2005 नंतर शासन सेवेत नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी महाराष्ट्र जुनी पेन्शन योजना संघटनेच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यापूर्वी अनेक वेळा आंदोलनं, विधिमंडळावर मोर्चे, संप करून देखील सरकारनं ही पेन्शन योजना लागू केलेली नाही. या मागणीसाठी आज परभणी शहरात आंदोलन करून जिल्हा प्रशासनाच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले आहे.
रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या एसटी बसला छोटा हत्तीच्या चालकानं पाठीमागून धडक दिल्यानं चालक जखमी झाला असून दोन्ही वाहनांचं नुकसान झालंय. या प्रकरणी बस चालकानं दिलेल्या फिर्यादीवरून गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चांदूर बाजार ते पंढरपूर ही बस पहाटे 3च्या सुमाराला गंगाखेड तालुक्यातल्या सुनेगाव पाटीजवळ आली तेव्हा प्रवाशाला लघवी आल्यामुळे बस चालकानं रस्त्याच्या बाजूला बस थांबवली. पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या छोटा हत्ती वाहनाच्या चालकानं बसला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात बसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्यामुळे बस चालक दत्ता जामोदकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क: डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता: आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आणि विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार राजेश विटेकर यांची विधान परिषदेवर निवड झाल्याबद्दल परभणी शहरामध्ये जनविश्वास सप्ताह दिनांक 22 जुलै ते 28 जुलैच्या दरम्यान आयोजित केला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं देण्यात आली आहे. 22 ते 28 जुलै या कालावधीमध्ये प्रथम महापौर तथा शहर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस प्रतापभैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आमदार राजेश विटेकर यांची विधान परिषदेवर निवड झाल्याबद्दल परभणी शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं 10,000 मोफत वृक्ष लागवड आणि विविध शाळांतील 10,000 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप आणि शालेय स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच रक्तदान शिबिर व विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. विधान परिषदेचे आमदार राजेश विटेकर हे निवडणुकीत विजयी झाल्यानंतर परभणी शहरात सोमवारी प्रथमच येत आहेत. त्यांच्या आगमनानिमित्त शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं विविध ठिकाणी सत्कार, रॅली, स्वागताचं आयोजन करण्यात आलंय. त्याचबरोबर 10,000 वृक्षांचं वितरण देखील शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं करण्यात येणार आहे. परभणी शहरातल्या महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन करत वसमत रस्त्यावरून भव्य अशी रॅली काढून विविध ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमांना उपस्थित राहण्याचं आवाहन परभणीचे प्रथम महापौर प्रताप देशमुख व शंकर भागवत आदींनी केलं आहे. परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून मोतीबिंदू मुक्त परभणी विधानसभा मतदारसंघ या अभियानांतर्गत मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया पूर्व तपासणी शिबिर व मोफत चष्मे वाटपाचा कार्यक्रम आज शहरातल्या गोल्डन फंक्शन हॉल इथं संपन्न झाला. शहरातल्या Amin colony, golden colony, Saibaba Nagar, Wangi road, Jawahar colony, Osmania colony, Vikas colony, Sabha colony, हडको या परिसरातील नागरिकांसाठी हे शिबिर आयोजित करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग नोंदवत तपासणी करून घेतली. तर आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सर्व नागरिकांसाठी हे शिबिर असून त्यांच्या शस्त्रक्रिया आपण करून देणार असल्याचं यावेळी सांगितलं.
शिक्षणाचं खाजगीकरण आणि संस्थाचालक शासन प्रशासन यांच्याकडून कर्मचाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात आज राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या वतीनं आवाज उठवण्यात आला. राज्यपाल यांना विविध मागण्यांचं निवेदन जिल्हा प्रशासनाच्या मार्फत देण्यात आलंय. तत्पूर्वी मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या वतीनं शहरातून मोर्चा काढण्यात आला.
Parbhani जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670
8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
विशाळगड इथं मुस्लिम समाजाच्या मस्जिद व वस्तीत भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ जिंतूर शहरात काल 19 जुलै रोजी सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत बाजारपेठ बंद करत तहसील समोर मुस्लिम बांधवांच्या वतीनं जोरदार धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळेस अनेक संघटनेच्या वतीनं धरणं आंदोलनाला पाठिंबा देत त्या घटनेचा निषेध केला. तर तहसीलदारांना निवेदन देऊन दुपारी 1 वाजेपर्यंत हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला जिंतूर वकील संघ, संभाजी ब्रिगेड, शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस यासह अनेक संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध करत या धरणा आंदोलनाला पाठिंबा दिला. तर दिवसभर शहरातील बहुतांश बाजारपेठ बंद असल्याचं दिसत होतं. गंगाखेड तालुक्यातल्या खळीतांडा इथं भर दिवसा चोरट्यांनी घर फोडत रोख रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने मिळून 61,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. या प्रकरणी अनोळखी चोरट्यावर 19 जुलै रोजी गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फिर्यादी हे मुलासह इसाद इथं एका कार्यक्रमासाठी गेले होते, तर त्यांची पत्नी आणि सून या शेतामध्ये गेल्या होत्या. 16 वर्षीय नातू घरी होता. दुपारच्या वेळी नातू बिस्किटं आणण्यासाठी घराला कुलूप लावून दुकानावर गेला व अचानक पाऊस आल्यानं तो दुकानावर थांबला. थोड्या वेळानं घरी परत आल्यावर त्याला घराचा दरवाजा उघडा दिसला. घटनेची माहिती नातवानं फिर्यादीच्या मुलाला दिली. घरी जाऊन पाहणी केल्यावर सोन्याचे नेकलेस, झुंबर 10 तोळे चांदी व रोख 30,000 रुपये चोरीला गेल्याचं दिसून आलं. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला इथं परभणीच्या बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राचे संचालक डॉक्टर गोविंद कामटे यांच्या सिद्धप्रयाग निसर्गोपचार केंद्राचं उद्घाटन उद्या 21 जुलै रोजी विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी प्रबुद्ध झपके, आमदार शहाजी बापू पाटील, बाबासाहेब देशमुख, दीपक साळुंखे, प्रभाकर माळी, संजीवनी केळकर आदींची उपस्थिती राहणार असल्याची माहिती डॉक्टर गोविंद कामटे यांनी दिली आहे.
Parbhani तालुक्यातल्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आर्वी इथं आयोजित गुणवंत विद्यार्थी पुरस्कार 2024 प्रदान कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांची उपस्थिती होती. यावेळी उद्धव कदम, शिक्षणाधिकारी गणेश शिंदे, किशन इदगे, मधुकर कदम, अरुण चव्हाण, महावीर अग्रवाल, श्रीमती JP Gunjekar, Ramesh Kadam, Prakash Harkal, ग्रामसेवक शिंदे, तातेराव कदम, अभिजित कदम, पुरुषोत्तम पत्तीवार, धीरज वायकोस आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या सुभाष रोडवर सायंकाळच्या वेळी रस्त्याच्या कडेला स्कूटीवर थांबलेल्या ऐश्वर्या फुलारी कौसडीकर यांना एका दुचाकीस्वारानं जोरदार धडक दिली. यात त्यांना गंभीर दुखापत झाली असल्याची घटना घडल्यानंतर त्या दुचाकीस्वारानं आपल्या वाहनासह तेथून पलायन केलं. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. ऐश्वर्या फुलारी कौसडीकर ह्या 14 जुलै रोजी रात्री 8 वाजता सुभाष रोडवरील बालाजी मंदिर नजीक शांतिनिकेतन या दुकानासमोर आपल्या स्कूटीवर थांबल्या असताना अचानक समोरून येणाऱ्या पल्सर दुचाकीनं जोरदार धडक दिली. यामुळे त्यांच्या गुडघ्याला गंभीर दुखापत झाली आहे. अपघात घडताच येथील नागरिकांनी धाव घेतली. त्यातील काही जणांनी त्या दुचाकीस्वाराला पकडलं, पण गर्दीचा फायदा घेऊन तो आपल्या वाहनासह पसार झाला. ऐश्वर्या फुलारी कौसडीकर यांना तातडीनं दवाखान्यात हलवण्यात आलंय. सेलू शहरातल्या सातोना रस्त्यावर असलेल्या वहीद पठाण यांच्या ऑक्सिडिलक्स या वॉटर प्लांट समोर उभा केलेला मालवाहू पिकअप अज्ञात दोन चोरट्यांनी चोरून नेल्याची फिर्याद सदानंद भिसे यांनी 18 जुलै रोजी सेलू पोलिसात दिली आहे. सदर घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी दोघा चोरट्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यातील पात्र उमेदवारांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभागाच्या सहाय्यक आयुक्तांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना व आर्थिक वर्षापासून सुरू करण्यात आली आहे. या योजनेमध्ये खाजगी व निमशासकीय आस्थापनांना कुशल मनुष्यबळ पुरवण्यात येणार आहे. यासाठी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 6,000, ITI किंवा पदविका प्रशिक्षणार्थ्यांना 8,000 आणि पदवीधर व पदव्युत्तर प्रशिक्षणार्थ्यांना 10,000 रुपये विद्यावेतन देण्यात येणार आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क.